आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
खंडनाळ इथं तरुणाचा संशयास्पद मृत्यू, उमदी पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद, नातेवाईकांचा घातपाताचा संशय. जत तालुक्यातील खंडनाळ इथं गुरुवारी सकाळी रस्त्यालगत एका व्यक्तीचा संशयास्पद मृतदेह आढळून आला. मृताचे नाव रामन्ना विठ्ठल गायकवाड, वय वर्ष पस्तीस, राहणार संख, तालुका जत असं असून ही घटना बुधवारी रात्री घडल्याची शक्यता वर्तवली जाते आहे. ही घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली आहे. याबाबत उमदी पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली आहे. या प्रकरणी खंडनाळ येथील पोलीस पाटील नवनाथ पुजारी यांनी उमदी पोलिसात फिर्याद दिली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार रामन्ना गायकवाड हा बुधवारी रात्री खंडनाळ इथं जाऊन येतो असं सांगून घरातून बाहेर पडले होते. मात्र ते घरी परत आलेच नाहीत. गुरुवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास खंडनाळ येथील एका रस्त्यालगत त्यांचा मृतदेह आढळून आला. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी भेट देऊन पंचनामा केलाय. घटनास्थळी मृत्यू संशयास्पद असल्यानं परिसरात घातपाताची झाल्याची चर्चा सुरू होती. नातेवाईकांनीही घातपाताचा संशय व्यक्त करत संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. घटनास्थळी अनैतिक संबंधातून घातपात झाल्याच्या संशयितांच्या चर्चा सुरू होती. तथापि प्राथमिक शवविच्छेदन अहवाल अद्याप प्राप्त झालेला नसल्यानं नेमकं मृत्यूचं कारण स्पष्ट झालेलं नाही. फॉरेन्सिक लॅबसाठी काही नमुने घेण्यात आले आहेत. मृतदेह मिरज येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून पुढील तपास police head constable Laxman Bandgar करत आहेत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.